नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. लातूर असेल, त्याचबरोबर बीड असेल, सोलापूर असेल, त्याचबरोबर हिंगोली असेल, अमरावती असेल, मलकापूर असेल, उमरेड असेल, राळेगाव असेल, या सर्व ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वात जास्त सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे तो आहे चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे रुपये. गंगाखेड या शहरामध्ये सर्वात जास्त सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे. इतर महत्त्वाच्या शहरामध्ये आजच्या मितीला काय सोयाबीन बाजारभाव आहे हे आपण आज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. बघूया महत्त्वाचा बाजारभाव. अमरावती तीन हजार तीनशे सत्त्याण्णव क्विंटल आवक आलेली आहे. सदतीसशे ते चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आहे. सरासरी दराचा विचार जर केला तर सदतीस ते एक्केचाळीस रुपये बाजारभाव आहे. गंगाखेड पस्तीस क्विंटल आवक आलेली आहे. एक्केचाळीसशे ते बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव गंगाखेड या शहरामध्ये आहे. गंगाखेडचा विचार जर केला तर सर्वोच्च बाजारभाव चार हजार दोनशे रुपये आज आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर मूर्तिजापूर तीनशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. छत्तीसशे ते एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूर या शहरामध्ये आज बघायला मिळतात. त्यानंतर मलकापूर पाचशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. पस्तीस ते ते एक्केचाळीसशे रुपये बाजारभाव मलकापूर या शहरामध्ये आज अकी बघायला मिळतात. त्यानंतर पुढील बाजारभावाचा विचार जर केला, सांगली सांगलीमध्ये आज चार हजार ते चार हजार दोनशे रुपये बाजारभाव बघायला मिळतात. सांगलीमध्ये बाजारभाव काल पाच हजारपर्यंत गेले होते, आज थोडेसे कमी झाल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे अकोला, अठराशे पन्नास क्विंटल आवक आले, तेहतीसशे ते एक्केचाळीसशे रुपये बाजारभाव. एकूण आवक जी आलेली आहे अकोल्यामध्ये अठराशे पन्नास क्विंटल आवक आलेली आहे. महाराष्ट्राच्या इतर शहरांचा विचार जर केला तर सरासरी बाजारभाव बघूया. गंगाखेड चार हजार एकशे पन्नास, मनवत चार हजार, देऊळगाव राजा अडतीसशे, नांदगाव एकोणचाळीसशे, मुरुम एकोणचाळीसशे, उमरगाव सदोषशे, उमरेड चार हजार, नेरज सरोपंत एकोणचाळीसशे, काटोल तीन हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. यवतमाळ तीन हजार नऊशे, चिखली चार हजार, बीड चार हजार, भोकर एकोणचाळीसशे, हिंगोली खानेगाव नाका एकोणचाळीसशे, मूर्तिजापूर एकोणचाळीसशे, मलकापूर एकोणचाळीसशे, गेवराई अडतीसशे, गंगाखेड चार हजार एकशे पन्नास, मनवत चार हजार, देऊळगाव राजा अडतीसशे, छत्रपती संभाजीनगर अडतीसशे, तुळजापूर एकोणचाळीसशे, मालेगाव चार हजार, सोलापूर चार हजार, अमरावती एकोणचाळीसशे, मेहकर चार हजार, लासलगाव निफाड एकोणचाळीसशे, बारामती एकोणचाळीसशे, लातूर चार हजार, अकोला चार हजार पंच्याऐंशी. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून कळवा व नवीन नवीन मार्केटचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.